सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.
लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेमधील आज आपण कुपन क्रमांक 31चे उत्तर अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी सुरुवातीपासून ते काही कुपन नव्याने प्रसिद्ध केले जात आहेत आणि जर तुमचे ते कुपन मिस झाले असतील तर तुम्ही त्यांचा नक्की उपयोग करून घ्या. आजचा प्रश्न आहे, दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये लेखक कुठे राहायला आले? प्रश्न पुन्हा एकदा ऐका. दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये लेखक कुठे राहायला आले? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, मठ. दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये लेखक मठात राहायला आले. तुमचं अचूक उत्तर योग्य टिक करून नोंदवा आणि आपले कुपन व्यवस्थित कापून आपल्या तक्त्यात चिकटवा. अशाच नवनवीन व्हिडिओंची आणि पुढील कुपनवरील प्रश्नांच्या उत्तरांची माहिती मिळविण्यासाठी आपले हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि स्पर्धेत घवघवीत बक्षिसे मिळवा. तुम्हा सर्वांना बेस्ट ऑफ लक.